नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण currentaffairs या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. कोणत्या संस्थेने स्थानिक बांबूचा वापर करून प्लास्टिकला उत्तम पर्याय असलेला पर्यावरणस्नेही संमिश्र साहित्य विकसित केलेले आहे? तर IIT गुवाहाटीने. कोणत्या राज्याने 5 जून 2026पर्यंत राज्य सिंगल यूज प्लास्टिक मुक्त करण्याचा प्रकल्प केला आहे? तर कोणत्या राज्याने? आंध्र प्रदेश राज्याने. मिथुन बोस फ्रंटिलिस या अर्धपाळीव गोवंशी प्रजातीची सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? तर कुठल्या राज्यामध्ये आहे? आसाम या राज्यामध्ये आहे. कोणत्या व्याघ्र प्रकल्पात हॉर्नबिल संवर्धनासाठी भारतातील पहिली उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर कुठल्या? तमिळनाडू सरकारने केली आहे. तर कुठल्या? अन्नामलाई व्याघ्र प्रकल्प कोईमतूर या ठिकाणी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. तर चला, दक्षिण आफ्रिकेतील विटवॉटरखंड विद्यापीठाने गेंड्यांच्या शिकारीविरोधी कोणती अभिनव मोहीम सुरू केली आहे? तर कुठली मोहीम सुरू केली ती बघणार आहे आपण. रिसोस्टॉप प्रोजेक्ट ही मोहीम सुरू केली आहे. त्यानंतर कोणत्या राज्याच्या वन विभागाने गेंडा DNA index system RODIS India डेटाबेसमध्ये समाविष्ट करण्यासाठी गेंड्यांच्या शिंगांचे DNA profiling सुरू केले? तर कुठल्या सरकारने, कुठल्या राज्याच्या सरकारने? आसाम तमिळनाडू सरकारने. कोणत्या ठिकाणी अधिकृतपणे ग्रेटर फ्लेमिंगो कुठल्या? तर आसाम तमिळनाडू सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो या ठिकाणी अभयारण्य घोषित केले आहे. रामनाथपुरम जिल्ह्यातील धनुष्यकोंडी समुद्रातील कार्बन डायऑक्साईड काढून टाकण्यासाठी युनायटेड किंगडमने सरकारने इंग्लंडच्या दक्षिण किनाऱ्यावर कोणता नवा प्रकल्प सुरू केलेला आहे? तर कोणता नवीन प्रकल्प सुरू केला आहे तो बघणार आहे आपण, सिक्युअर. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. आसाम मंत्रिमंडळाने चिरांग रिपो हत्ती अभयारण्याला राज्यातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून अधिसूचित केलेले आहे? तर कितवे? आठवे.
त्यानंतर आपण पुढील माहिती बघू. बिहारच्या गंडक नदीत मासे खाणाऱ्या सुसरीची वाढलेली संख्या कोणत्या अभयारण्यानंतर देशातील दुसरी यशस्वी प्रजनन स्थळ बनलेले आहे? तर कुठल्या? चंबळ अभयारण्य. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार. उत्तराखंडमधील चामोली येथील हेलांग येथील बांधकामामधील विष्णुगड पिंपलकोटी जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर कुठल्या नदीवर ते बघणार आहे आपण. तर उत्तराखंडमधील नदी कोणती? ती अलकनंदा या नदीवर आहे. जागतिक उपासमारीचे निराकरण करण्यासाठी सहकार्य मजबूत करण्यासाठी भारताच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने ऑगस्ट 2025मध्ये कोणासोबत आशयपत्रावर स्वाक्षरी केली? तर जागतिक अन्न कार्यक्रम, वर्ल्ड फूड प्रोग्राम यासोबत केलेली. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार. कर्नाटक सरकारने बंगळुरूतील कंटोन्मेंट रेल्वे स्थानकाजवळील हरित क्षेत्राला काय म्हणून घोषित केलेले आहे? तर काय म्हणून घोषित केलं आहे? जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने, पर्यावरण, वन आणि हवामान मंत्रालय कोणत्या ठिकाणी जागतिक सिंह दिन 2025 साजरा केला? तर बारदा वन्यजीव अभयारण्य, गुजरात या ठिकाणी साजरा केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.